Audio Jungle. Audio Jungle.
अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय.
अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडीला निघाला गावी माझी धन्य ती माय.
नमस्कार. अ, कोकणामधली नमन जी लोककला आहे ही सांस्कृतिक वैभवाचा पाया असं समजलं जातं आणि या निमित्ताने एक अ, आज जो विषय पुढे येतो आहे की चिपळूणमध्ये दिनांक पंचवीस ते सत्तावीस मार्चच्या दरम्यान इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये नमन लोककला महोत्सव महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक अ, विभागातर्फे अ, आयोजित करण्यात आला आहे. अत्यंत खूप आनंदाची आणि तेवढीच अ, अ, सगळ्यांना प्रेरित करणारी ही गोष्ट आहे. चिपळूणमध्ये बऱ्याच वर्षांनी हा लोककला महोत्सव होतो आहे. चिपळूण ही कोकणची सांस्कृतिक राजधानी आहे आणि त्यामुळे अ, नमनसारखा हा जो सांस्कृतिक आपल्या कोकणचीच अ, पाया असलेली अ, सा ही अ, कला सादर केली जाणार आहे. विविध मंडळं आणि हे त्यामध्ये आपली कला सादर करणार आहेत. मला असं वाटतंय की ही संधी आपण अ, चुकवली नाही पाहिजे. बहुजन अ, ज्या कला आहेत बहुजन समाजाच्या, त्यातली नमन ही त्यातमध्ये रिप्रेझेंट करणारी अ, एक महत्त्वाची कला समजली जाते आणि शासनाने हा निर्णय आपल्या चिपळूणकरांसाठी किंबहुना चिपळूण तालुक्यातील अ, लोकांसाठी घेतला आहे. मला असं वाटतंय तमाम कोकणवासियांनी यामध्ये अ, अ, ह्याचा लाभ घेतला पाहिजे. आपण प्रत्यक्ष या क- ह्या कार्यक्रमासाठी हजर राहावं असं मला स्वतःला वाटतं आणि म्हणूनच मी हे अ, खास आपल्याला आव्हान करत आहे की कला जोपासण्यासाठी आपण पहिल्यांदा आपण त्या कला बघितली पाहिजे, त्याचा आस्वाद घेतला पाहिजे, हे निश्चित आहे. तर सर्वांनी या तारखेमध्ये या पंचवीस ते सत्तावीस मार्चच्या दरम्यान संध्याकाळी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर आपण नक्की यावं असं आव्हान मी एक अ, पत्रकार, एक कलासक्त आणि साहित्य क्षेत्रातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आवाहन करत आहे. धन्यवाद.
वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडीला निघाला गावी माझी धन्य ती माय.